नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इंदापूर येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील ओपन गटातील कुस्ती मॅट विभागामध्ये 49वं अधिवेशन माजी मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेब यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं होतं आणि फार चांगल्या कुस्त्या या स्पर्धेमध्ये झालेल्या आहेत. त्यातील एक कुस्ती पाहणार आहोत. पैलवान आसाब अहमद अतिशय लढाऊ पैलवान आहे, रेल्वेमध्ये सर्व्हिसला, विरुद्ध विजय गावडे एक कुशल लढवय्या पैलवान. अनेक स्पर्धेमध्ये त्यांनी सुद्धा प्रावीण्य मिळवलेला आहे. पैलवान हनुमंत गावडे असा तो चिरंजीव आहे, पिंपरी चिंचवडचा सुपुत्र. हे दोन्ही पैलवान कुठं सरावाला होते हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर दुसरी कुस्ती संतोष सूळ विरुद्ध जीवन बिराजदार, वजनी गटातील कुस्ती आहे, पण फार चांगली कुस्ती झालेली आहे. ही कुस्तीसुद्धा संपूर्ण बघा. हे दोन्ही पैलवान कुठं सरावाला होते हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर पैलवान आबा सूळ माझ्या माहितीप्रमाणे पहिल्यांदाच मॅटवरून लढलेला आहे ओपन गटात इंदापूरच्या अधिवेशनमध्ये. आणि आबा सूळची कुस्ती आहे, निकाली कुस्ती झालेली आहे. ती कुस्ती नक्की बघा, आवडली तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, एवढंच सांगतो. त्याचबरोबर एक इंडियन आर्मीचा पैलवान आहे संदीप पाटील म्हणून, कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान, पाडळी गावचा, खूप चांगला पैलवान, देखण्या तब्येतीचा. यांची कुस्ती थोडी आहे, तीही बघा. सर्व संपूर्ण व्हिडिओ बघा. एकाच व्हिडिओमध्ये 2-3 कुस्त्या निकाली आहेत. आणि कुस्ती जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर अनेक जणांचे कमेंट्स आलेले आहेत की नागेश कराळे पैलवानची कुस्ती टाका, सुहास मानेंची कुस्ती टाका, भरत मेकाले असतील आणि अनेक जुने पैलवान असतील. नक्की मी या कुस्त्या टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. नागेश कराळेची एक मी सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये त्यांच्या सहकार्याने की कुस्ती आहे पण CD व्यवस्थित चालत नाही आहे, थोडं थांबा जरा. नक्की एक 4-8 दिवसात आम्ही पुण्याला जाणार आहे, त्यावेळेस नक्की ती कुस्ती आम्ही व्यवस्थित करून टाकू. त्याचबरोबर खासबाग मैदानच्या तुम्ही कुस्त्या बघितलेल्या आहेत, बघतायत, आवडल्या असेल तर नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, एवढीच विनंती करतो. आणि आजची जर कुस्ती तुम्हाला आवडली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही कुस्ती पोहोचवा, ज्या पैलवानच्या कुस्त्या आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवा, एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आणि सुहास पाटील.
लाल कॉस्ट्युमचा पैलवान विजय गावडे, पिंपरी चिंचवडचा पैलवान, सुप्रसिद्ध पैलवान हनुमंत गावडे असा तो चिरंजीव आहे आणि विरुद्ध आसाब अहमद मुंबई सेंट्रलचा पैलवान, रेल्वेमध्ये सर्व्हिसला आहे. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून खूप चांगली कुस्ती आपण पाहताय. हे दोन्ही पैलवान कुठे सरावला होते हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा.
जीवन बिराजदार लातूर लाल कास्टूममध्ये तयार राहा. संतोष सोळ सातारा आपण निळ्या कास्टूममध्ये तयार राहा.
हा सुनील मोहिते सांगली आणि सुहास पाटील सिंधुदुर्ग. मातीच्या आखाड्यावर पैलवान यायचंय. सुनील मोहिते आणि सुहास पाटील.
प्रेक्षकांनी शांतता राखावी आणि पैलवानांच्या एका कोचनी सांगायचं आहे, बाकीच्यांनी कोणी वर यायचं नाही.
पैलवान मातीच्या आखाड्यात या. हा, ऑफिशियल येत आहे. सुहास पाटील सिंधुदुर्ग
आखाड्यावर कोणी येऊ नये कृपया.
मातीच्या आखाड्यात या. प्लीज प्लीज या. चला.
आखाड्याच्या खाली थांबून आपल्या पैलवानांना सांगा, आखाड्यावर कोणी यायचं नाही.
मातीच्या आखाड्यावर 74 किलोग्रामचे प्रेक्षणीय कुस्ती आपल्या समोर आलेले.
पैलवानांच्या कोचेस वस्तादना विनंती आहे.
पैलवान जीवन बिराजदार लाल कॉस्ट्युमचा पैलवान लातूर जिल्ह्याकडून लढतोय, विरुद्ध संतोष सूळ सातारा जिल्ह्याकडून लढतोय निळ्या कॉस्ट्युमचा पैलवान. अतिशय तुफानी कुस्ती ही इंदापूरचं महाराष्ट्र केसरी कुस्तीचं अधिवेशन आणि हे दोन्ही पैलवान कुठे सरावला होते हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा.
भुजबळ खाली उतरा, आपण खाली उतरा, खाली उतरून बोला, खाली उतरून बोला, योग्य नाही ते. हा या मंडपाच्या जवळ उभा राहा.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लाल फीत धारण केलेला
चंद्रकांत सोळंकी तुम्हा दोघांनी
सुनील मोहिते विजयी.
हा सुनील गोरे मुंबईचं हात वर करा आणि इक्बाल पटेल धुळे.
आणि वेळ समाप्त झालेली आहे. पाहूया निकाल. संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम केले जीवन बिराजदार लातूर.
लाल पट्टी बांधून तयार राहा पैलवान.
निळा कॉस्ट्यूम परिधान केलेला पैलवान आबा सुळ, सातारा जिल्हा, अतिशय लढाऊ पैलवान आणि इंदापूरच्या अधिवेशनमध्ये मॅट विभागातून लढलेला आहे ओपन गटात. कुस्ती पाहूया.
धुळे उस्मानाबाद यांनी शिक्षणाला भेटायचं आहे. चालू कुस्तीला आखाडा प्रमुख आहेत मारुती आडकर सर पुणे, रेफरी मारुती माडकर सर इंदापूर, पंच संजय गिरी, क्रीडाधिकारी देवकर सर.
हा, अविनाश पाटील, राजेश नेरकर, लक्ष्मी शंकरजी जरा साईड पण प्लीज. हा, नामदेव भद्रे
मॅच क्रमांक 2 वर चालू कुस्तीनंतर किशोर बुंदेले अमरावती जिल्हा लाल
एक संत संप्रदायाचा माणूस आहे, आमचे मित्र आहेत. आपण वेळाधिकारी म्हणून काम पाहायचं आहे. चालू कुस्तीनंतर
संपलेल्या कुस्तीमध्ये आबा
प्रतिनिधी याची नोंद घ्यावी.
निळ्या कॉस्ट्यूमचा पैलवान संदीप पाटील, भारतीय सेना दलाचा पैलवान, कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान पाडळीगावचा, इंदापूरच्या अधिवेशनमध्ये ओपन गटातून लढलेला आहे. संदीप पाटील कुठं सरावाला होते हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा.
देशमुख सर माईकडे आहे देशमुख.
एका पैलवानाला एक कोच बसण्यास परवानगी आहे, ज्यादा बसू नका.
हवालदार साहेब एक बसू द्या तिथं, त्या दोघांचा एक एक आहे. आपणाला विनंती आहे. महाराष्ट्र केसरी गटातील कुस्त्यांना सुरुवात होणार आहे. सरपंच म्हणून अंकुश वरखडे नॅशनलचे पंच आहेत. पहिलवान आपण तयार राहायचं आहे. मॅच चेअरमन मारुती आडकर, ऑलिम्पियन पिंपरी चिंचवड, आपण काम पाहायचं आहे. जज शरद कचरे सर आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच आहेत. कंट्रोलर.
नमस्कार. आज आपण सर्वांनीच आजच्या तिन्ही कुस्त्या पाहिलेल्या आहेत. एक कुस्ती फक्त संदीप पाटीलची आपल्याकडं थोडीशी आहे, ती सापडलेली आहे. पण पूर्ण कुस्ती जर सापडली तर आम्ही सर्वच आमची टीम तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून दाखवणार आहोत. माझ्यासोबत आहेत ऋतिक गावडे, आमचे मित्र आहेत खास. ऋतिक, काय सांगताल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून?
आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुमच्या सर्वांना एकच गोष्ट सांगायची की जेवढे पण आपले लोक आहेत जे आपला व्हिडिओज वगैरे पाहतात त्यांना खूप साऱ्या नवीन कुस्ती, मैदानी कुस्ती बघायला भेटणार आहेत. तर ह्या चॅनलला like, comment and subscribe. Thank you.
हा, नक्कीच तुम्हाला अजून आम्ही तर खासबाग मैदानचा प्रत्येक मैदानाला उल्लेख करतोय, पण खासबागच्या तर आहेतच, पण तुम्हाला अजून इतर म्हणजे मैदानच्या सुद्धा आणि स्पर्धेतल्या सुद्धा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तो उल्लेख करत नाही. जोपर्यंत कुस्ती आपल्या हातात येत नाही तोपर्यंत आम्ही उल्लेख करणार नाही. पण कुस्त्या हातात आल्यानंतर ना त्या मैदानचा, त्या स्पर्धेचा उल्लेख केला जाईल. पण नक्की आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.
धन्यवाद.